नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 17 मार्च सायंकाळचे 6:45 वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा 18 मार्च आणि 19 मार्च या 2-3 दिवसाचा आणि आजचा रात्रीचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर पश्चिमी आवर्त या भागात आहे. हा उद्या हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात येईल. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पर्वतरांगांच्या भागात हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच पश्चिम बंगालपासून महाराष्ट्र करत कर्नाटकपर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. याच्यामुळेच होतं आहे काय, तर बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वारं, अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वारं आणि उत्तर भारतातून गरम आणि थंड वाऱ्यांचा प्रवाह चालू आहे. या तिन्ही वाऱ्याचं मिश्रण झाल्यामुळे थोडंफार मध्य प्रदेश, छत्तीसगड, विदर्भ, उडीसा, पश्चिम बंगाल या भागात ढगांची निर्मिती मागील 2 दिवसापासून होत आहे आणि काल विदर्भात वेगवेगळ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस व गारपीट झालेली आहे. आता हा जो पाऊस आहे हा आज 17 मार्च, 18 मार्च आणि 19 मार्च या 2-3 दिवस राहणार आहे. 20 मार्चपासून राज्यातील विदर्भात जो पाऊस पडत होता तो पूर्णपणे थांबणार आहे. त्याच्यानंतर सध्या महाराष्ट्राबद्दल जर पाहायचं गेलं तर वाशिम, यवतमाळच्या भागात एक गडगडाटी पावसाचा, मेघगर्जनेसह पावसाचा व गारपीट देणारा एक ढग सक्रिय आहे. तसेच नागपूरच्या उत्तर भागात सुद्धा एक पावसाचा ढग दिसत आहे. नांदेडच्या दक्षिण भागात, अतिदक्षिण भागात एक हलक्या मध्यम पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आज रात्रीचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर उद्याचा आणि परवाचा. तर आज रात्रीसाठी जो हवामान अंदाज आहे तो म्हणजे, तर आज रात्री जी पाऊस व गारपीटीची शक्यता आहे ती म्हणजे वाशिम जिल्ह्यात करंजा, मंगरुळपीर तसेच मालेगाव, मनोरा, वाशिम या पट्ट्यात गारपीट व पावसाची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यात बाबुलगाव, कळंब तसेच राळेनगर, यवतमाळ, लारवा, नेर, दिग्रस या भागात सुद्धा पाऊस व गारपीटीची शक्यता आज रात्रीसाठी राहील. तसेच नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात रामटेक, सावनेर, काटोळ, परसोनी, कलामेश्वर, कामटे, माऊदा या पट्ट्यात पाऊस व गारपिटीची शक्यता आहे आज रात्रीसाठी. आणि त्याच्यानंतर भंडारा जिल्ह्यात तोमसर, मोहोडी, तिरोरा, गोंदिया जिल्ह्यात आमेगाव, गोरेगाव तसेच साकोली, भंडारा, लाखनी या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, हे जे तालुके आहेत कुठेतरी मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे. तसेच नांदेड जिल्ह्याच्या दक्षिण भागात मुखेड, डिगलूर, बिलोली या पट्ट्यात सुद्धा पाऊस व गारपिटीची शक्यता आज रात्रीसाठी राहील. चंद्रपूर जिल्ह्यात राजुरा, जेवती, गोंदपिपरी तसेच यवतमाळ जिल्ह्यात जारी, जामानी, वाणी, मारेगाव तसेच केलापूर या पट्ट्यात सुद्धा पाऊस व गारपिटीची शक्यता आज रात्रीसाठी आहे. सर्व जिल्हे आहेत गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा तसेच यवतमाळ या पट्ट्यातून, वाशिम या पट्ट्यातून आज पाऊस व गारपिटीची शक्यता जास्त प्रमाणात आहे. तसेच नांदेडच्या दक्षिण भागात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी आज पाऊस पडू शकतो आज रात्रीसाठी. तसेच चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा रात्री किंवा मध्यरात्री जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरीचा अंदाज आहे. उर्वरित सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, अकोला या सर्व पट्ट्यात ढगाळलेलं हवामान, अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता आज रात्रीसाठी नाही आहे. तसेच हे जे सर्व जिल्हे आहेत सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई, नंदुरबार, धुळे हे सर्व जिल्हे आहेत, या भागात कोणत्याच प्रकारच्या पावसाची शक्यताही नाही आहे. तर हे झालं आज रात्रीसाठीचं. त्याच्यानंतर उद्या म्हणजेच 18 मार्चचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे. तसेच नांदेडचा दक्षिण भाग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस व एका दुसऱ्या ठिकाणी गारपीट सुद्धा उद्यासाठी म्हणजेच 18 मार्चसाठी होऊ शकते. उर्वरित नांदेडचे राहिलेले भाग, हिंगोली, अकोला, वाशिम या पट्ट्यात ढगाळलेलं हवामान आणि एकाच दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. विशेष असा काय पाऊस या भागातून दिसत नाहीये. वाशिम जिल्ह्यात थोडंफार पावसाची शक्यता जास्त प्रमाणात उद्यासाठी सुद्धा राहील. त्याच्यानंतर लातूर, धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, जळगाव या पट्ट्यात अंशतः ढगाळलेलं हवामान, पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून दिसत नाहीये, ढगाळलेलं हवामान राहील. सोलापूर, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, रायगड, रत्नागिरी, नंदुरबार, धुळे, अहमदनगर या सर्व पट्ट्यात कोणत्याच ठिकाणी पावसाची शक्यताही नाही आहे. कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील, पण पावसाची शक्यताही उद्यासाठी म्हणजेच 18 मार्चसाठी नाही आहे. त्याच्यानंतर 19 मार्चला सुद्धा विदर्भातील हे सर्व जिल्हे गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, अमरावती, वर्धा या सर्व पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 19 मार्चला सुद्धा राहील. उर्वरित नांदेड, हिंगोली, परभणी, बुलढाणा, अकोला या सर्व पट्ट्यात ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता 19 मार्चला या भागातून दिसत नाहीये. त्याच्यानंतर लातूरपासून इकडं सिंधुदुर्गपर्यंत सातारा, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव या सर्व पट्ट्यात कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील, अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाहीये. मुंबई विभाग व कोकण विभागात सुद्धा कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता ही 19 मार्च रोजी नाही. आणि त्याच्यानंतर 20 मार्चला या सर्व जिल्ह्यात जो पाऊस पडत होता तो पूर्णपणे विदर्भातील थांबणार आहे.
तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने उद्यासाठी 18 मार्चसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते अशा प्रकारे आहेत. गोंदिया, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, अमरावती या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा अंदाज येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यात गारपिटीचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच 18 मार्चसाठी हवामान खात्याने दिलेला आहे. त्याच्यानंतर 19 मार्चला अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज हवामान खात्याने 19 मार्चसाठी दिलेला आहे. तसेच नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने 19 मार्चसाठी दिलेला आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. विदर्भात जो पाऊस व गारपीट होत आहे ती पुढील 2 दिवस म्हणजेच 18 आणि 19 मार्च पुढील 2 दिवस राहील. 20 मार्चला विदर्भातील पाऊस आणि गारपीट पूर्णपणे थांबण्याचा अंदाज सध्या दिसत आहे. आज रात्री, उद्या आणि परवा 2 दिवस, पुढील 2 दिवस पावसाचा अंदाज आहे. त्याच्यानंतर जो पाऊस पडत होता, गारपीट होत होती, ती पूर्णपणे 20 तारखेला विदर्भातील थांबेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.